माणसांना काय पाहिजे असतं? गुटगुटीत बाळ, सडपातळ बायको. पण त्यांना रिअलमध्ये मिळते गुटगुटीत बायको आणि किडकिडी पोरं. माहितीये मला, बिचारे तुम्ही. <laughs> पण आम्हाला पण काय मोठा मिस्टर वर्ल्ड नाही भेटत कोणी. आता सिक्स पॅक्स वाला नवरा नाही मिळत, वन पॅक वाला नवरा मिळतो. आणि जर कधी कोणाला सिक्स पॅक्स निघाले चुकून बुकून, तर टकला निघतो. काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी प्रॉब्लेम असतोच. त्यामुळे चुपचाप ऍडजस्ट करा खरंच.
आता एक जण मला सारखं कमेंट करतो या की माझ्या संग लग्न करतीस का? हाय का आता? काय रे बाबा, तुझ्या डोळ्याला काय मोतीबिंदू झालाय का काय? तुला माझ्या हे गळ्यातलं मंगळसूत्र दिसाना? अरे बाबा, माझं लग्न झालं या, मला दोन लेकरं आहे, सुखी संसार चाललाय माझा. आता माझा संसार सोडून मी तुझ्याबरोबर लग्न करू का काय? आ काय माणसाला अकलाच राहिल्या नाहीत अजिबात. आता मला असं वाटतं या की मी माझ्या लग्नाला लय घाई केली का काय? या वयात पण मला
लोका सांगायची काय प्रेम आंधळा आहे. हे आंधळा बिंद्रा काही नाही. त्याने आता सरकारी दवाखान्यात जाऊन इलाज केला आहे. आता प्रेम आंधळा नाही. आता प्रेमाला गाडी लागते, बंगला लागत, बँक अकाउंट मध्ये मोकार पैसा लागतो, मेन तर म्हणजे सरकारी नोकरी लागते. आंधळा नाही प्रेम, त्याला सगळा दिसत आता.
माझं लग्न झाल्यावरती मला कळालं, माझा नवरा तर नवसाचा आहे. आणि हे मला माझ्या सासूबाई सारखं बोलून दाखवत्यात, बया माया पोरासाठी मी नवस केला होता, नवसाचा आहे माझा पोरगा. हाय का आता? बर, तुमचा पोरगा नवसाचा आहे आणि मी काय माझ्या आईबापांना चतरत गावले वय?
आमच्या बंधूंचं काय झालंय, एकतर काही येत नाही, जे येतंय ते लक्षात राहत नाही आणि जे लक्षात राहतंय नेमकं तेच पेपरला येत नाही. पास झालं बास झालं संघटना. मिसेस मूवीचा ट्रेलर बघितला आणि असं वाटत होतं लग्नानंतर किती खराब आयुष्य आहे, किती किती सहन करावं लागतं. आणि पिक्चर बघितल्यानंतर वाटलं माझे कारभारी तर देव माणूस आहेत, एवढं छळत नाहीत जेवढं पिक्चरमध्ये दाखवलंय. बिचारे मला सहन करतायत, नुसते टोमणे मारतात, पण मला काही फरक पडत नाही, कारण टोमणे मारणं हा त्यांचा स्वभाव आहे, पण त्या टोमण्यांना इग्नोर करणं ही माझी कला आहे.
ओ, माझ्या माहेरच्यांविषयी दोन शब्द प्रेमाचे बोला की.
तुझ्या माहेरच्या लोकांसाठी का?
होय.
हमें तो लूट लिया बायकोच्या माहेरवाल्याने, काळ्या काळ्या मेहुण्याने, गोऱ्या गोऱ्या मेहुणीने.
वहिनी साहेब, ओ वहिनी साहेब, हे तुमच्यासाठी. आदलं घर, मधलं घर, मधल्या घरात कपाट, कपाटात रुपये 100 आणि माझी वहिनी एकच नंबर.
कांद्यात कांदा लातूरचा कांदा, कांद्यात कांदा लातूरचा कांदा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या नशिबाचा झालाय वांदा.
मेथीची जोडी 40ला इकली, मेथीची जोडी 40ला इकली, मी होते म्हणून इतक्या दिवस टिकली.
तुम्ही काय पण बोला, मला त्याच्यासोबतच लग्न करायचंय आणि नाही लावून दिलं ना तर मी पळून जाईन ना.
पळून जाऊन काय करणार? घरातल्यांचं नाव खराब करणार. दुसरी पोरं नाहीत जगात तिकडे.
अगं आई, तो दारू पण पितो.
हो ना?
मग?
एक काम कर, तुला पळून जायचं ना, जा.
जा तू आता ही पळून.